जनावरांची गोवंशाची वाहतूक करणारा आयशर टेम्पो पोलिसांनी पकडलाय. पोलीस ठाणे शिलेगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी रिजवान अहमद शेख, राहणार शिवाजी चौक, भिवंडी, जिल्हा नवी मुंबई यांच्या सांगण्यावरून चालक नामे मोहम्मद साजिद साबुद्दीन अन्सारी हा 20 वर्ष, राहणार सुलतानपूर, पोस्ट सुलतानपूर, बाका थाणा अमरपूर, राज्य बिहार, हल्ली मुक्काम शांतीनगर, हालिमका बंगला, भिवंडी, तालुका भिवंडी, नवी मुंबई आणि मोहम्मद अली उर्फ समीर सफी उल्लाह अन्सारी, वय वर्ष 19, राहणार दिवानसहा आझमीनगर, भिवंडी, हल्ली मुक्काम शांतीनगर, हालिमका बंगला, तालुका भिवंडी, जिल्हा नवी मुंबई, गंगापूर सुलतानाबाद, तालुका गंगापूर. मिळालेला माल आहे 30,000 रुपये या किमतीचं गोवंश जातीचे हाडाचे सांगाडे आणि सांगाड्याला मांस चिटकलेले असे एकूण अंदाजे 3 टन प्रति किलो 10 रुपये प्रमाणे किंमत अंदाजे 5 लाख रुपये किमतीचा एक विटकरी रंगाचा आयशर टेम्पो किंमत अंदाजे एकूण 5,30,000 रुपये. एकूण यातील आरोपींनी संगनमत करून मुंबई नागपूर हायवे रोडवरील सुलताबाद गावाचे बस स्थानक जवळ आयशर टेम्पो क्रमांक MH 20 CB 7176मध्ये गोवंश जातीच्या जनावरांच्या तोंडाच्या जबड्याच्या हाडाचं आणि इतर अवयवांचे सांगाडे आणि सांगाड्याला मांस चिटकलेले असे मांस वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना तसेच वाहन चालकाकडे वाहन चालवण्याचा परवाना असताना तसेच वाहनांची कागदपत्रे सोबत न बाळगता वरील वर्णनांचे गोवंश जातीच्या जनावरांच्या तोंडाच्या जबड्याचे हाडाचे आणि इतर अवयवांचे सांगाडे आणि सांगाड्याला मांस चिटकलेले असे आयशर टेम्पोमध्ये घेऊन जात असताना मिळून आले आहेत. गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SURYA WARTA NEWS channel, Chhatrapati Sambhajinagar. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या SURYA WARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.